दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ यांच्या नामस्मरणाने संकटे दूर होतील, जीवन आनंदाने भरून जाईल. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. जो श्रद्धेने स्वामींचे नाव घेईल त्यांच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत. भगवंतावरती, परमेश्वरावरती विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती, जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. बाळा, स्वामींचे स्मरण करा, तुमचे आयुष्य सुखमय होईल आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. सेवा आणि समर्पण हीच खरी भक्ती आहे. स्वतःवर आणि आपल्या भगवंतावर, परमेश्वरावर विश्वास ठेवा. यश तुमच्या पावलांशी नक्कीच येणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मी आहे, मी आहे, मी आहे, मग तुला चिंता कशाची? आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी धीर सोडू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. सहमत असाल तर लव you God असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मनुष्याने अहंकार सोडून नम्रता स्वीकारली तर तो स्वामींच्या कृपेने अधिकारी होतो. स्वामी महाराजांचा आधार घेतला की जीवनातील सर्व संकटे हळूहळू एक एक करून संपून जातात. स्वामी महाराजांचे जर विचार पाळले तर जीवनात सुख, शांती, समाधान नक्कीच मिळते. स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा ठेवा, ते तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती करतील. स्वामींच्या चरणी शरण जा, जीवनातील सर्व दुःख, क्लेश, संकटे दूर होतील. जीवनात कोणत्याही प्रसंगी न घाबरता स्वामींचे नाव घ्या, नक्कीच मार्ग सापडेल. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करा. स्वामी समर्थ म्हणजे कधीही न संपणारा भक्तीचा प्रकाश. धीर धरा, प्रयत्न करा आणि स्वामी महाराजांना स्मरा, विजय नक्कीच तुमचा. जिथे स्वामी महाराजांची कृपा तिथे संकटेही शरण येतात.
सत्याचा मार्ग अवघड आहे, पण तोच आत्म्याला खरी शांती देतो. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा, ईश्वर तुमच्या अंतःकरणात वास करतो. दुःख जीवनाचा एक अनिवार्य भाग आहे, याच्यातून आत्म्याची वृद्धी साधली जाते. प्रेम ही खरी भक्ती आहे, त्यातच ईश्वराची अनुभूती मिळते. मनाची शांती साधण्यासाठी ध्यान आवश्यक आहे आणि ध्यान करण्यासाठी स्वामी नाम आवश्यक आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता. ईश्वराची कृपा तुमच्यावर नक्कीच राहणार. आळस हा आत्म्याचा शत्रू आहे. कार्यतत्परता जीवनाचा मंत्र. बाळा, चांगल्या संगतीत राहा, तीच आत्म्याला उन्नती देते. अहंकाराचा त्याग करा, नम्रता आत्म्याला उत्पन्न करते. जीवन एक अद्भुत प्रवास आहे. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी धैर्य आणि विश्वास आवश्यक आहे. बाळा, सतत शिकत राहा, कारण ज्ञानच तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. स्वतःला ओळखा आणि आत्मशोधाचा मार्ग स्वीकारा. जीवनात प्रेम आणि सहानुभूतीने वागा, त्यामध्येच खरी शांती आणि आनंद आहे. अहंकार बाजूला ठेवा, कारण विनम्रता जीवनातील यशाची खरी गुरु गुरुकिल्ली आहे. स्वतःला ओळखा, मन शांत ठेवा. शांततेत योग्य निर्णय घेण्याची ताकद असते. कर्म न करता फळाची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. बाळा, तू कर्म करत राहा, तुला योग्य फळ द्यायचे की नाही ते मी ठरवतो. तुझे कर्म जर चांगले असतील तर तुला नक्कीच सर्व काही गोष्टी मी देणार आहे. तुमच्या कर्मानेच तुमचे भविष्य घडते. कर्माचा मार्ग सोडू नका, कारण तोच मुक्तीचा मार्ग आहे. निष्काम कर्म करा, कारण त्यातच खरा आनंद आहे. वाईट कर्माचे फळ टाळू शकत नाही, म्हणून सदैव चांगले कर्म करा. आपण जे देतो तेच आपल्याला मिळत असतं. वाईट कर्माचे परिणाम टाळता येत नाही, चांगले कर्म करत राहा. आपल्या कार्यात विश्वास ठेवा, कारण एकत्र येणारे श्रम आणि श्रद्धा अनंत शक्यतांचे दरवाजे उघडतात. विश्वास ठेव की प्रत्येक संधी तुझ्या जीवनाचा मार्ग बदलणार आहे. बाळा, जर स्वतःवर विश्वास असेल तर तुझे ध्येयातील प्रत्येक स्वप्न पूर्ण होतील. जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केल्या तर आयुष्याच्या भवसागरातून तरुणही जाल आणि यशस्वीसुद्धा व्हाल, कारण महाराजांची, भगवंताची साथ तुम्हाला मिळेल. हा विश्वास आपल्या भगवंतावरती असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आयुष्य हे एका क्षणाचे आहे, त्याला सत्कर्माने सुंदर बनवा. देव फक्त मंदिरात नसतो, तो तुमच्या मनातही असतो. होय बाळा, मी कोठेही गेलेलो नाही, मी तुझ्या पाठीशी आहे. तू माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवून तुझे कर्म तू करत राहा. खूप मोठा अडथळा आला की समजावं की आपण यशाच्या, विजयाच्या खूप जवळ आहोत. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावं ते हसून खेळून आनंदाने, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणीच जन्म घेते आणि जिथे माणुसकी जन्म घेते तिथे परमेश्वराचे वास्तव असते. आयुष्यभर कोणीच कोणाचे सोबत नसते. हे सर्व ऋणानुबंध आणि मागच्या जन्माचे भोग आहेत. कोणीही तुम्हाला विनाकारण त्रास देत नाही आणि विनाकारण प्रेमही करत नाही. त्यामुळे भगवंत नेहमी म्हणत असतात, कर्म नीतिमत्ता नीट ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, वाईट कर्म करावे लागत नाहीत, होऊन जातात आणि चांगले कर्म होत नाहीत, स्वतःहून करावे लागतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.